हाय, हॅलो, नमस्कार. मी सीमा. आज शाळेत आले आणि पाहते तर काय, मुली सुंदर अशी रांगोळी काढत होत्या. मला पाहता क्षणी म्हणा लागल्या, मॅडम तुम्हीच काढा ना रांगोळी. म्हणलं ठीक आहे, चला आपण काढू रांगोळी. त्यांना सोबत घेऊन मी सुंदर अशी रांगोळी काढली. सुंदर अशा दिवसाची सुरुवात सुंदर अशा प्रार्थनेने झाली. त्यानंतर मात्र सर्वांचेच डोळे पाणावले. जीवन जगत असताना अनेक बदल हे घडत असतात आणि त्यापैकीच एक बदल म्हणजे आमच्या शाळेतील सर आणि मॅडम यांची झालेली बदली. हवा हवासा वाटणारा प्रवास संपतो आणि कोणतीच कल्पना नसलेला प्रवास सुरू होतो, हे अटळ आहे. प्रत्येक क्षणाला सामोरे जावेच लागते. जीवन हे असेच आहे, त्यातूनच आपण घडत असतो. त्या बदलांना सकारात्मकतेने हसत हसत सामोरे गेले पाहिजे. सरांच्या विद्यार्थिनींनी सरांविषयी असलेले मनोगत व्यक्त केले आणि सर्वांचेच डोळे पाणावले. चला तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.